Pune मध्ये हुंडाबळीची आणखी एक घटना घडली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून एका विवाहितेनं आत्महत्या केली आहे. ओढणीनं गळफास घेत तिनं आपलं जीवन संपवलंय. पुण्याच्या Handewadi मधली ही धक्कादायक घटना आहे. सासरच्या लोकांविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर नुकतीच Pune मध्ये वैष्णवी हगवणे हिनं आत्महत्या केलेली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा Pune मध्येच हुंडाबळीची घटना समोर आलेली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून या विवाहितेनं आत्महत्या केली आहे. ओढणीनं गळफास घेत तिनं आपलं जीवन संपवलंय. पुण्याच्या Handewadi मधली ही धक्कादायक घटना. दरम्यान या विवाहितेनं आत्महत्या केल्यानंतर तिच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सासरच्या जाचाला कंटाळून आणखी एका विवाहितेनं आपलं जीवन संपवलंय.
Zee चोवीस तास.